मकर संक्रांतीनिमित्त बोराळे इथे आयोजित करण्यात आलेल्या खेळ पैठणीचा या कार्यक्रमास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
14 जानेवारी रोजी मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला बोराळे तालुका मंगळवेढा इथं खेळ पैठणीचा कार्यक्रम मोठ्या आनंदात आणि माता भगिनींच्या उत्स्फूर्त प्रतिसादात पार पडला. मात्र चर्चा रंगली ती राखी पौर्णिमेची. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते तथा श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांचे सातत्यानं नवनवीन उपक्रम सुरू असतात. सध्या मंगळवेढा तालुक्यातील वेगवेगळ्या गावात खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. यामध्ये विविध खेळ सुरू असतानाच एका महिलेनं एक अपेक्षा व्यक्त केली अभिजित पाटील यांना राखी बांधण्याची. त्या महिलेचा भाऊ आहे पण राखी बांधून घेत नाही, त्यामुळे त्यांची अनेक वर्षांची इच्छा अपुरी राहिली होती. या कार्यक्रमाच्या निमित्तानं अभिजित पाटील यांना राखी बांधून त्यांनी अनेक वर्षाची आपली इच्छा पूर्ण केली. त्याचप्रमाणे एक भाऊ म्हणून नेहमीच पाठीशी उभं राहण्याचं वचन देखील त्यांनी या प्रसंगी दिलं. या कृतीची सर्वत्र चर्चा होती. दरम्यान खेळ पैठणीचा या कार्यक्रमामध्ये प्राजक्ता क्षीरसागर या पहिल्या विजेत्या ठरल्या, तर वैशाली मुंगसे या दुसऱ्या, तर तिसऱ्या विजेत्या म्हणून अंजली डोंबे, चौथ्या सुवर्णा ठेंगील या विजेत्यांना आकर्षक पारितोषिकं देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमात सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदिका मोनिका जाजू यांनी केलं.